श्री स्वामी समर्थ मित्रांनो नमस्कार. मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण स्विंग ट्रेड स्टॉकचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. आपण जर बघितलं, मार्केट मागच्या काही दिवसापासून खूप जास्त डाऊन प्रमाणात आहे. डाऊन ट्रेंड मध्ये मार्केट चालू आहे आणि सध्या एका सपोर्ट जवळ आहे. आता आपण काही स्टॉक बघूया. आपण जर स्टॉक्स मध्ये बघितलं, खूप जास्त प्रमाणामध्ये स्टॉक मध्ये सेलिंग प्रेशर आलेलं होतं आणि स्टॉकने खूप चांगल्या चांगल्या स्टॉकने सुद्धा सपोर्ट ब्रेक करून डाऊनला आलेले आहेत. आता कोणताही स्टॉक लो लेवलला आपण शॉर्ट टर्म साठी घेऊ शकतो, पण आज आपण एक स्टॉक बघणार आहोत ज्यात आपण लो लेवलला बाय करू शकतो आणि सगळ्या लेवल पण डिस्कस करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल, आपला व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि फॉलो करा. आता आपण बघूया, आपल्या जाऊया स्क्रीनवर. आता नवीन स्टॉक बघण्या अगोदर बघूया की मागच्या स्टॉकचे काय रिझल्ट होते. आपण लॅटेस्ट मध्ये जे स्टॉक दिला होता तो होता पक्का लिमिटेड, जो 4 मार्चला दिला होता, ज्याच्यात स्टॉप लॉस हिट झालेला आहे. 7 मार्चला एक दिला होता सेलो वर्ल्ड लिमिटेड, यामध्ये 716 वरून 773चा हाय केला आहे या स्टॉकने 2 दिवसात आणि याच्यात नियर अबाउट 7-8% ची मुवमेंट झालेली आहे. आणि 14 तारखेला दिला होता फोर्टिस हेल्थ केअर, ज्यात 382च्या जवळ बाईंग झाली आणि 407चा स्टॉकने 2 दिवसात हाय केलेला आहे, म्हणजे 6.5% ची मुवमेंट या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला भेटलेली आहे. हे आहेत आपल्या मागचे फ्री म्हणजे व्हिडिओ मधले स्टॉक, ज्यात आपल्याला ही मुवमेंट, स्टॉप लॉस, टार्गेट या गोष्टी आपण इथे पाहिल्या आणि याची बाईंग, त्याच्यानंतर कुठे प्रॉफिट बुक करायचं आहे किंवा SL, त्यानंतर कुठे बाईंग होईल, या सगळ्या गोष्टी आपण आपल्या फ्री टेलिग्रामला अपडेट करतो. फ्री टेलिग्राम ग्रुपचं नाव आहे SP swing trader. तुम्ही जॉईन केला नसेल तर ह्या ग्रुपला जॉईन करा. तुम्ही डायरेक्टली टेलिग्रामवर सर्च करू शकता SP swing trader, म्हणजे तुम्हाला हा आपला ग्रुप दिसेल आणि याच्यावर तुम्हाला बाकी स्टॉक प्लस माहिती, सगळ्या गोष्टींची माहिती याच्यावर ग्रुपवर भेटेल. ठीक आहे, सो ग्रुप नक्की जॉईन करून घ्या. आता बघूया आपला आजचा कोणता स्टॉक आहे ज्यात आपण ट्रेड करणार आहोत.
तो स्टॉकचं नाव आहे स्पार्क, म्हणजेच Sun Pharma Advance Research Company Limited. आणि याच्यामध्ये या स्टॉकचं सिम्बॉल स्पार्क आहे. ठीक आहे. आता स्टॉकचे प्राइस चालू आहे 363 रुपीज, म्हणजे 363 रुपीज. आणि यामध्ये आपल्याला कुठे बाय करायचंय याच्या आपण लेवल इथे डिस्कस करूया. ठीक आहे. आणि यामध्ये जे हा जो स्टॉक आहे या स्टॉक मध्ये आपण जर बघितलं तर हा एका 50 डे मुव्हिंग ॲव्हरेजच्या जवळ आहे, एका सपोर्ट लेवलला आहे आणि मार्केटनुसार मार्केट पण सपोर्ट लेवलला आहे. सो हा जो स्टॉक आहे स्लो मध्ये मुवमेंट होऊ शकतो, पण आपल्याला याच्यामध्ये टार्गेट भेटू शकतं 400 अँड 415, म्हणजे 400 415 हे टार्गेट आपल्याला भेटू शकतं. मार्केट जर सपोर्ट केलं, म्हणजे मार्केट जर समजा अप साइड मध्ये गेलं तर हा स्टॉक त्याच्या टार्गेटला जाऊ शकतो. आता याच्यामधलं जे बाईंग आहे ती आपल्याला 360च्या जवळ करायचे आहे. 360च्या खाली बाईंग करायचे आणि 330 हा याचा फायनल स्टॉप लॉस असेल. लेवल इथे आपण नोट करून घेऊया. ठीक आहे. स्टॉकचं नाव आहे Sparc, SPARC. Okay. Buying near 360, SL असेल 330 अँड टार्गेट असेल 400 अँड 415. आता हे जे लेवल आहेत यामध्ये तुम्ही फक्त इथे स्टॉक दिला म्हणजे डायरेक्टली घ्यायचा नाहीये, तुम्ही अगोदर चेक करायचे स्टॉक, तुमच्या याच्यानुसार स्टॉक कसा वाटतोय ते तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट सुद्धा करा की स्टॉक चांगला आहे की नाही. आणि आपण स्विंग साठी घेतोय, लॉंग टर्म साठी नाही. ठीक आहे. सो स्विंग साठी कसं आहे तुम्ही सुद्धा सांगा. आपला कोणताही स्टॉक तुम्हाला डायरेक्टली बाय सेल करण्यासाठी दिलेला नाहीये, स्टडी पर्पज स्टॉक दिलेला आहे. त्यासाठी तुम्ही डायरेक्टली याच्यामध्ये बाय न करता, बाय केला तर प्रॉफिट आणि लॉस दोन्ही तुमचं असणार आहे. त्यामुळे बाय करण्या अगोदर कोणत्याही स्टॉकमध्ये, कुणाच्याही स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करण्या अगोदर तुम्ही स्वतः सुद्धा त्याला चेक करून सगळ्या गोष्टी मगच इन्व्हेस्ट करा. सो हा स्टॉक तुम्हाला कसा वाटतोय नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि असे स्टॉक पुढे पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला फॉलो करा. अजून काही तुम्हाला जर डाऊट असेल तर ते सुद्धा या व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया लवकरच अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care. Shri Swami Samarth.